हॅलो.
हॅलो.
बाळासाहेब आहेत का?
हो,
कुठे आहेत?
गाडीवर आहे हो.
अहो ते आता एक रील आलती माझ्यासमोर, ते सरकारनं काय नियम काढलाय?
अहो सरकारनी तर तुम्हाला सांगतो आता काय सांगावं, अक्षरशः सरकारला तर ड्रायव्हरची काळजी नाहीच नाही, पण आम्हाला तर असं वाटतंय जनतेला सुद्धा काही काळजी आहे का नाही काय की, कारण सरकारने असा निर्णय घेतला आहे. एकतर तुम्हाला ड्रायव्हरच्या संदर्भात मी सांगतो काय आमची थोडक्यात कहाणी, आमचे तुम्ही मत जाणून घेताय, हरकत नाही. आम्हाला असं वाटेल की आमचं तरी कुणीतरी आहे काय वारी.
हम्म.
ऐकून घ्या माझे थोडे दोन शब्द तुम्ही बालू भाऊ.
हा, बोला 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 की.
अक्षरशः आमच्या ड्रायव्हर लोकांचं असं आहे, आम्ही 8-8 दिवस घरी जात नाहीत.
हो ना.
आम्ही पूर्ण पॅसेंजरचा विचार करतो. आणि आमच्यात एक मॅटर असं आहे, आमचा जर ड्रायव्हर भाऊ बगर लग्नाचा असेल तर त्याला मुलगी कोणी देत नाही, आणि जो लग्नाचा झाल्या ज्याचं लग्न झालं असेल तो जर 8 दिवसांनी घरी गेला की त्याला 4 दिवस बायकोचं घराणं ऐकावं लागतं, 4 तास घरी राहतो आणि नंतर तो परत तुमच्यासोबत प्रवास करतो.
हो ना. हा. हो ना.
तरी पण सरकारने हा निर्णय घेतला म्हणजे चुकीचा आहे. बरं बालू भाऊ, मला एक सांगा तुम्ही, जर ऍक्सिडेंट घडवून आणणं कुणाच्या हातात आहे का?
हो.
जाणून बुजून कुणी करेल का असं?
अहो नावच त्याचा ऍक्सिडेंट आहे, ती कसं आहे अचानक घडणारी गोष्ट आहे ना.
हा, तर तुम्ही सांगा मला, जर नजर चुकीने ऍक्सिडेंट झाला तर तुमचं शासन काय म्हणतंय, तुम्ही तिथून पळ काढू नका.
हो.
बरं ठीक, शेवटी ड्रायव्हर हा माणूसच आहे, तो पळतो कशासाठी?
हो.
किंवा तुम्ही मॉब जो जमलेला आहे तो त्याला मारून टाकताल ह्या भीतीने पळतो.
जीव वाचवण्यासाठी. हो ना, हो ना, हो ना. हो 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 हो, खरं आहे ते.
आणि जर ड्रायव्हरकडे जर 7 लाख रुपये तुम्हाला द्यायचे असतील तर तो रोडवर मरण खिशात घेऊन कशाला फिरल बालू भाऊ?
हो. अहो नाही तर काय नवीनच काय नियम काढलाय तो, ऍक्सिडेंट झाला की कुठं 7 लाख रुपये भरा आणि कुठं 10 वर्ष शिक्षा आणि काय ते.
हे योग्य वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, अयोग्य ते.
मग तुम्ही सांगा मला, 10 वर्षे जेलमध्ये सडत कोण बसल?
नाही ना, नाही ना, कुणीच नाही ना बसणार.
अहो आम्ही लोकांच्या शेतांनी साल धरून कामं केलेले, बरं आम्ही आमच्या कुटुंबात तर राहतो ना.
हो ना, हो ना, हो ना, इमर्जन्सीला ड्रायव्हरच कामाला येतोय ना.
आणि तुम्ही सांगा, आज हा निर्णय काढलाय, उद्या शेवटी मंत्र्याच्या गाड्यावर ड्रायव्हरच लागल.
हो.
जर स्वतः मंत्री जर गाडी चालवायला लागले तर त्यांच्या हाताने असं झाल्यावर ते 10 वर्ष जेलमध्ये बसतील का?
नाहीत ना वाचणार.
मग हा नियम फक्त सर्वसाधारण गरीब ड्रायव्हरसाठीच आहे का?
नाही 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 नाही, चुकीचा निर्णय देऊ.
मग शासनाने काय करायला पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
नाही नाही नाही, शासनाने निर्णय मागे घ्यायला पाहिजे तो.
घ्यायला पाहिजे का नाही?
हा, मग त्यामुळेच मी तर म्हणलं ना की हे असं काय नियम काढला. मी आता व्हिडिओ बघत होतो, म्हणलं बाळासाहेबांना फोन तरी करावा, हे काय नवीनच काढले सरकारनं.
हा हा. अहो बालू भाऊ, अक्षरशः आता भाडं आलं तरी अशा अंग थरथर करायलेत, कुठं भाडं घेऊन जावं का नाही.
हो ना, साहजिकच आहे ना, भीती वाटणारच ना.
आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे बालू भाऊ ह्याच्यात, तुम्हाला सांगू का काय आहे?
हा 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 हा.
आता थोडक्यात तुमची आणि माझी काही कारणास्तव दुश्मनी, आणि तुम्ही जर मला धमकी देतात मी तुला जेलमध्ये घालील, हे पहिल्यापासून चाललं आपलं 10 वर्षापासून, तर तुमचे तसे षडयंत्र असणाऱ्याला योग आलेत.
हा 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 हा. हो.
तुम्ही माझ्या मोटरसायकल, माझ्या फोर व्हीलर खाली यायचं, तुम्ही मरताल, मी तुमच्या घरी 7 लाख द्यायचे आणि 10 वर्ष जेलमध्ये सडायचं, हे सुद्धा होऊ शकतंय, हे लक्षात घ्या.
हो हो. हो. 10 वर्ष जेलमध्ये चढायचं काय आहे तर. नाही ना. हो ना, हो ना, हो ना, हो ना, हो ना.
मग माझा 100% निषेध आहे सरकारचा ह्या गोष्टीवर.
हो ना, हो ना. नाही बरोबर आहे ना. प्रत्येक ड्रायव्हरचा आहे निषेध. काय ते नवीनच काही बी नियम काढायला लागली ती.
हा, आणि दुसरी गोष्ट, आता एक व्हिडिओ मी काल पाहिला माझ्या ग्रुपला, असंच ड्रायव्हर भाऊ पळून न गेला तिथून, तर जागेवर थांबला, तर त्याला अक्षरशः फाशी दिली तिथल्या गावातल्या लोकांनी, मारून टाकलं त्याला.
हां. हां, त्या गाडीलाच गाडीलाच फाशी दिली बरोबर आहे तिथे लटकून. हां, बघितला मी पण तो व्हिडिओ.
हा, मग त्याला फाशी दिली. आणि तुम्हाला आणखीन एक सांगतो, जर ऍक्सिडेंट मध्ये जर ड्रायव्हर मेला तर इन्शुरन्सची कंपनी लाख 2 लाख रुपये देते.
हो,
आणि ऍक्सिडेंट मध्ये आता हा तर साईडला घेऊन मारला गेला, ह्याला ना इन्शुरन्स काय देऊ शकतोय, नाही तुमचं सरकार काय देणार आहे.
हो. हां, मारला गेला. नाही.
त्याच्या कुटुंबाकडे कोण बघणार आता?
काय तर लयच अवघड आहे राव. काही बी नियम काढायला लागले सरकार.
नाही, मग हे चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे.
हो ना, हो ना, हो ना. तेच आम्ही मला ते व्हिडिओ दिसला म्हणूनच मी तुम्हाला फोन केलता हो, काय नियम काढला हे नवीनच.
आणि नाही नाही, अक्षरशः तुम्ही सांगा, ड्रायव्हर कडं 12 गावचं पाणी प्यायला असतो ड्रायव्हर, आणि ड्रायव्हर हा उपाशी राहू शकत नाही.
हो. नाही.
ड्रायव्हर कुठला पण कामधंदा करून पोट भरल, पण अक्षरशः देशात इतका प्रॉब्लेम येईन.
हो.
तुम्ही सांगा, तुमच्या जारच्या गाडीवर ड्रायव्हर लागतो, इंग्लिश स्कूलला ड्रायव्हर लागतो, तुमच्या मंत्र्याच्या प्रत्येक जसा शेतकरी आज जगात महत्वपूर्ण आहे, शेतीशिवाय काही नाही.
काही नाही. गाडी चालवायचं म्हणलं ड्रायव्हर शिवाय काम काय?
हा, देश चालवायचा म्हणलं तर ड्रायव्हर शिवाय कुठलंच भागत नाही. तुमची फॉर्च्युनर असेल 50 लाखाची तरी त्याला ड्रायव्हर, किंवा ओनरनी जर गाडी चालवली तुमची स्वतः, तर तुम्ही स्टेअरिंग वर बसल्यावर तुम्ही ड्रायव्हर सिद्ध होतात, मालक नाही.
हो. हो ना, हो ना, हो ना. नाही काय आता ह्याच्यावर तुमचं मत काय आहे बुवा?
हे
सर्व ड्रायव्हर लोकांनी एक यायला पाहिजे बघा आता.
हा, आता आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही 4 तारखेला 4 जानेवारी 2024 ला नवीन वर्षात पूर्ण देशात चक्काजाम करणार आहोत.
हां. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हा, तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर सांगा, तुमचं सहमत आहे का?
हो, ड्रायव्हर लोकांनी हे असले काही बी नियम काढल्यावर काय करतील ते तरी? शेवटी पोटाचा प्रश्न आहे ना.
हा, पोटाचा प्रश्न आहे. आणि विशेष तुम्ही एक सांगा, अजून एक महत्वाचा मुद्दा आहे.
हां,
आजपर्यंत 50 वर्षापासून एखादी जर व्यक्ती ड्रायव्हिंग करत असेल तर त्यांनी कुठं 10-5 एकर जमीन घेतली, फक्त तो त्याचा राहायचा घराचा किराया आणि किराणा सामान, म्हणजे सांगायचं म्हणजे फक्त एक कुटुंबाचा खर्च भागू शकतो, असं काही त्याला काही प्रॉपर्टी मागे टाकता येत नाही.
हां. हो ना, हो ना, हो.
तरी पण तो ड्रायव्हर रात्रंदिवस मेहनत करून रोडवर मरण खिशात घेऊन फिरतो.
नाही तर काय.
आणि त्याच्यावर हा सरकारने अन्याय करायला नाही पाहिजे असं माझं छाती ठोकून सांगणं आहे.
हो ना, हो ना, हो ना. त्यामुळे तेच काय नेमकं काय सरकारने नियम काढला नवीनच म्हणून जाणून घेण्यासाठी तुम्हाला फोन केलता बघा मी.
नाही नाही, मी माझ्या भावना व्यक्त केल्या तुमच्यापाशी, आणि माझ्यासारखे असे लाखो ड्रायव्हर भाऊ आहेत आणि त्यांचं पण हेच म्हणणं आहे आणि हे म्हणणं योग्य आहे.
हो ना, हो ना. हो, खरं आहे. हो ना, हो ना. योग्यच आहे ना.
हा, आणि सरकारने हा निर्णय जर नाही मागं घेतला, अक्षरशः मी जे म्हणतो ते देशामध्ये अन्न धान्य सुद्धा राशनच्या गाड्या येणार नाहीत, त्याला ड्रायव्हर लागतो.
हो. हां.
सरकार विमानाने हेलिकॉप्टरने धान्य पुरवल का?
नाही, नाही ना पुरू शकत.
तुमच्या इंग्लिश स्कूलच्या गाडीवर तुमचे हायफाय इंग्लिश स्कूलला मुलं शिकायला तुमचे हेलिकॉप्टर मधून जाऊ शकतील का?
नाही, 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 नाही. शेवटी चलतच जावं लागणार मग.
राहिला प्रश्न तुमच्या इमर्जन्सी अँब्युलन्सला ड्रायव्हरच लागतो, तिथं पेशंट कसे नेणार तुम्ही?
नाही तर काय.
असे भरपूर प्रश्न आहेत. तर हा
भरपूर प्रश्न आहेत. बरोबर आहे. भरपूर प्रश्न आहेत ते की सरकारनं हे नियम काढून गलत केलंय.
हा आणि गलत केलंय आणि सरकारचं हे गलतच आहे. सरकारनी ही रेकॉर्डिंग माझी ऐकून सरकारने मला आता सुद्धा जेलमध्ये टाकलं तर माझी जायची तयारी, कारण माझं योग्य आहे.
हा नाही, योग्य ते योग्यच आहे ना. जेलमध्ये काय टाकायचा प्रश्न आहे. आपण आपलं मत मांडायला लागलो.
हा, आपलं मत मांडायला होतं आणि हे योग्य आहे. लाखो कुटुंब ह्याच्यावर जगतात आणि लाखो जणांना जगवतात.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हे सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे असं माझं जाहीरपणे म्हणणं आहे.
बरोबर चालतंय. गावाकडं कधी यायला लागलात?
गावाकडे येईल संध्याकाळी आल्यावर भेटतोय तुम्हाला. तुमचं बरं आहे का सगळं?
हा बरोबर. हो बरं आहे, बरं आहे, बरं आहे. तेच ती बातमी आली म्हणूनच मी तुम्हाला फोन लावला.
आणि हा, आणि मनापासून बालूभाऊ धन्यवाद तुम्हाला आमची काळजी वाटल्याबद्दल. आणि सर्व लोकांनी थोडं ड्रायव्हर विषयी आपुलकी ठेवली पाहिजे आणि थोडा त्यांना पण.
नाही ना, आता शेवटी माझ्या घरात बी ड्रायव्हरच आहे ना. रिक्षा आहे ना आपल्याकडे, भाऊ रिक्षा चालवतोय माहिती ना तुम्हाला?
हा, ऐकून घ्या, आज जसा तुमचा भाऊ ड्रायव्हर आहे तसा कोणाचा प्रत्येक जनतेचा भाऊ, मामा, काका, नाना, आजोबा कोणीतरी ड्रायव्हर असतच.
हो. हो, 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 हो.
तर प्रत्येक जणांनी ड्रायव्हर विषयी चांगला विचार करणं भले. हा, आणखीन एक महत्वाचं आहे, शंभरात आमचा ड्रायव्हर भाऊ एखादा समजा जर ड्रिंक करून वगैरे जर ड्रायव्हिंग करत असेल तर त्याला तुम्ही त्याच्याविषयी काय कायदा, आणि शेवटी कायदा काढलेला आहे तुमचे सरकार, आम्ही नियम आम्ही फॉलो करतो.
हा हो ना, हो ना.
तुमच्या 80च्या पुढे जर गाडी गेली ओव्हर स्पीडला तुमचा 2000 फाईन आहे.
हो बरोबर आहे. हो.
ड्रिंक अँड ड्रायव्हिंग मध्ये जर सापडला तर तुमची रितसर जी फाईन आहे ती आम्हाला मान्य आहेत ना.
हो बरोबर आहे की.
पण गव्हाबरोबर सरकारनी किडे रगडले नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
नाही नाही, खरं आहे ना ते.
चालतंय, भेटतो भाऊ मी तुम्हाला गावाकडे आल्यावर.
हो चालतंय चालतंय. इथे वडोणीमध्ये आल्यावर फोन लावा मला.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
चालतंय चालतंय. ठेवू का मग?
हो हो हो, जय महाराष्ट्र.
हो हो. हो जय महाराष्ट्र.